अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचं पार्थिव देह देवठाण येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. देवठाण गावातील ग्रामस्थांनी प्रचंड गर्दी केली होती. जवळपास 2000पेक्षा जास्त लोकसंख्येने लोक उपस्थित होते. अनेकजण ढसाढसा रडत होते, अनेकजण हळहळ व्यक्त करीत होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण तालुक्यावर दुःखाची लाट पसरली आहे. या प्रसंगी पिचड साहेबांचे सुपुत्र व माजी आमदार वैभवराव पिचड सोबत रुग्णवाहिकामध्ये बसून आले होते. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने माजी पंचायत समिती सदस्य अरुण शेळके यांनी श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या कार्याचा आवर्जून उल्लेख केला. अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अशोक बाबा शेळके, आदिवासींचे नेते व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी दुःख व्यक्त केले. प्रचंड जनसमुदाय पाहून माजी आमदार वैभवराव पिचड यांनाही अश्रू अनावर झाले. अतिशय भावनिक वातावरण गावात पसरले होते. माजी मंत्री पिचड यांना अखेरचा निरोप देवठाण ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला. त्यानंतर पार्थिव देह अकोल्याकडे रवाना झाले. यावेळी देवठाणचे सरपंच निवृत्ती जोरवर, माजी सरपंच केशव बोडके, बाजार समितीचे माजी चेअरमन चंद्रमौन निरगुडे, माजी पंचायत समिती सदस्य सीताबाई पथवे, बुवासाहेब नवले, संस्थेचे संचालक एकनाथ सहाने, लोकांचे माजी सरपंच किसन काकड, सुभाष सहाने, श्रीकांत सहाने आदींनी हळहळ व्यक्त केली.
सर्व समाजातील घटक सर्वांना समान न्याय देऊन प्रत्येकाच्या भावना जाणून घेतल्या. आज साहेब गेले ना, आम्हा तमाम अकोलेकरांचा छत्र हरपलेला आहे. साहेब, तुम्ही खूप मोठं प्रेम या तालुक्यावर केलं. साहेबांच्या जाण्यानं निश्चितच खूप मोठी उणीव या ठिकाणी निर्माण झाली. जोपर्यंत आपण सर्वजण आहोत तोपर्यंत साहेब तुम्ही आमच्या कायम स्मरणात राहाल. या तालुक्याला, या मातीला दाणेदार करण्याचं काम साहेबांनी केलं, हे कुणीही विसरू शकत नाही. साहेब, तुमचं नाव जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे.
दुःखाचा डोंगर या सर्व नगर जिल्ह्यावर कोसळलेला आहे. अनेक पदं घेतली, मंत्री झाले, परंतु त्यांनी कधीही गर्व बाळगला नाही आणि म्हणून आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांनी राज्य केलं आणि या समाजावर त्यांच्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आज या ठिकाणी आपण बघताय, हजारोच्या संख्येनं जनसमुदाय एकत्र जमलाय. खरं तर हा मनापासून त्यांच्यावर प्रेम असणारा हा समाज आहे आणि हा समाज अनेक वर्षापासून त्यांच्यावर प्रेम करतोय. आज जरी ते आपल्यातून गेले तरी प्रत्येकाच्या हृदयावर त्यांनी राज्य केलेलं आहे, याच्यात मात्र कुठलीही शंका बाळगता कामा नये.